आणि मग त्याच्यासाठी हे वेगवेगळे प्रॉडक्ट वापरण्यापेक्षा जर आपण आपला आहार सुधारला तर केसांवरती त्याचा कसा चांगला परिणाम होतो. आणि ह्या केसाच्या वरती एक बारीक लेअर असते, एक थर असतो, त्याला आपण म्हणतो क्युटिकल. जर काही मुलं कुपोषित असतील, म्हणजे त्यांना व्यवस्थित खायला मिळत नसेल किंवा त्यांचा आहार व्यवस्थित नसेल, तर ते ओळखायची एक पद्धत अशी आहे की त्यांचे केस हे करडे किंवा भुऱ्या रंगाचे झालेले असतात. त्याच्यामुळे जर आपण केस ओढला तर आपल्याला दुखतं, कारण त्याच्यामध्ये व्हेसल्स म्हणजे रक्तवाहिन्या असतात आणि नसा असतात, त्याच्यामुळे केस ओढला तर आपल्याला दुखतं. नमस्कार, मी शेखर करमरकर आणि आपण पाहत आहात चला चरूया. मित्रांनो, चांगले आणि सुंदर केस हे सगळ्यांना पाहिजे असतात आणि आपल्याला जर केसांचा काही त्रास होत असेल, म्हणजे केस कमी होत असतील, विरळ होत असतील, टक्कल पडत असेल, काळे राहत नसतील, तर मग आपल्याला टेन्शन येतं, काळजी वाटते. आणि मग होतं काय की आपण वेगवेगळे प्रोडक्ट्स वापरायला लागतो. मग त्याच्यामध्ये शॅम्पू असेल, कंडिशनर असेल, न्यूट्रियंट देणारे काही लिक्विड असतील, गोळ्या असतील, म्हणजे हे केसांसाठी म्हणून काम करणाऱ्या प्रॉडक्ट्सचं मार्केट हे सध्या बिलियन्स ऑफ डॉलर्स झालेलं आहे. परंतु आज मी व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवतो आहे की आपले केसांची रचना कशी असते, आपले केस कसे वाढतात हे तुम्हाला मुळातून समजावून सांगणार आहे. आणि मग त्याच्यासाठी हे वेगवेगळे प्रॉडक्ट वापरण्यापेक्षा जर आपण आपला आहार सुधारला, आपल्या जेवणात बदल केले, आपल्या लाईफस्टाईलमध्ये बदल केले, आपण व्यायामात बदल केले, तर केसांवरती त्याचा कसा चांगला परिणाम होतो हे तुम्हाला आज मी व्यवस्थित सांगणार आहे. त्या केसांच्या तेलांची जी कंपनी आहे त्यांची अशी जाहिरात असते की काले घने लंबे बालों के लिए. आता ह्या कंपन्या ज्या असतात ना, त्या इतक्या आपला विचार करतात की सायकॉलॉजीचा, की लोकांना काय हवं आहे आणि मग ते आपण कसं विकायचं. तर ते काय म्हणतात, काले घने आणि लंबे. तर काले म्हणजे सगळ्यांना काळे केस पाहिजे असतात, एकदम व्यवस्थित, म्हणजे करडे भुरे अशा रंगाचे नको असतात. नंतर घने, घने म्हणजे घनदाट किंवा डेन्सिटी ज्याची जास्त आहे. म्हणजे जर आपण 1 स्क्वेअर इंच किंवा 1 स्क्वेअर सेंटीमीटर असा जर आपल्या डोक्याचा एरिया घेतला तर त्याच्यामध्ये किती केस आहेत, 200, 300, 400. तर जेवढे केस जास्त तेवढी त्याची घनता जास्त, त्यामुळे ते घने बाल पाहिजेत आपल्याला. आणि अर्थातच लंबे म्हणजे एस्पेशली मुलींसाठी, त्यांना लंबे बाल आवडतात, छान दिसतात, पाहिजे असतात. आणि हे काले घने लंबे बाल हे खूप कमी जणांना असतात, म्हणजे अशा प्रकारचे एकदम वेगवेगळे सगळे क्रायटेरिया पूर्ण करणारे. म्हणून मग आपल्याला त्याचं टेन्शन येतं की आपल्याला हे काही नाही आहे, म्हणजे आपले केस विरळ आहेत, लांब वाढत नाही किंवा वाढायला वेळ लागतो, वाढायला त्रास होतो, वाढले तर ते नीट राहत नाहीत. आणि मग ह्याच्यासाठी काय करायचं हे कळण्यासाठी आपण आधी केस कसा असतो आणि मग तो कसा वाढतो हे जर आपण व्यवस्थित समजावून घेतलं तर मग आपण आपल्या आहार बदलून किंवा व्यवस्थित निगा राखून आपले केस चांगले कसे बनतील हे आपल्याला कळेल. तर प्रश्न असा आहे की आपल्याला केसांची मुळात गरज का असते? तर ह्याचं मुख्य कारण असं आहे की केस हे आपल्याला थंडीपासून बचाव करण्यासाठी मदत करतात. आता गंमत अशी आहे की माणसाला जे केस असतात ते विशेष थंडीपासून मदत करायला फारशी मदत करत नाही, कारण माणूस हा उष्णकटिबंधीय म्हणजे उष्ण प्रदेशात राहणारा प्राणी आहे. आता जी माणसं थंड प्रदेशात राहतात ते कपडे घालतात, म्हणजे स्वेटर्स किंवा खूप खूप वेगळ्या प्रकारचे कपडे घालतात. त्यांची घरं असतात, ती घरं आतनं गरम करायची सोय असते म्हणून ते थंड प्रदेशात राहू शकतात. जर माणूस ह्या प्राण्याला घरं नसती किंवा वेगळ्या प्रकारचे कपडे नसते तर तो थंड प्रदेशात राहू शकत नाही. मग जे प्राणी थंड प्रदेशात राहतात म्हणजे अस्वलं असतील, हरणं असतील, स्क्विरल किंवा खारोट्या ज्याला म्हणतात त्या असतील, तर असे हे जे वेगवेगळे प्राणी आहेत ज्यांना फर म्हणतो आपण, हे कातडी आणि कातडीवरती असलेले केस, अशी जी फर असते, तर हे फर असलेले प्राण्यांसाठी केस हे इतके महत्त्वाचे आहेत की जर एखाद्या समजा अस्वलाला किंवा हरणाला काही रोग झाला आणि त्याचे केस झडले तर तो प्राणी हिवाळ्यात तिथे जगू शकत नाही आणि तो मृत्युमुखी पडेल, इतके हे केस महत्त्वाचे आहेत. आणि तशाच प्रकारचे केस हे माणसाला पण आहेत, माकडांना पण असतात, बऱ्याच प्राण्यांना असतात. पण माणसासाठी केस हे जास्त सौंदर्य म्हणजे माणूस कसा दिसतो, हे त्याची दाढी कशी आहे, मिशा कशा आहेत, त्याच्या डोक्याचे केस कसे आहेत, ह्याच्यावरनं आपण त्याची सुंदरता ठरवतो आणि म्हणून मग ते आपल्यासाठी जास्त उपयुक्त ठरतात. आता जे थंड प्रदेशातले प्राणी असतात त्यांना फर कोट जो असतो, म्हणजे केस जे असतात ते हिवाळ्यात वेगळा असतो आणि उन्हाळ्यात वेगळा असतो. हिवाळ्यामध्ये तो खूप जाड होतो आणि त्याच्यामुळे ते प्राणी खूप थंड प्रदेश असूनसुद्धा म्हणजे मायनसमध्ये तापमान जाऊनसुद्धा ते राहू शकतात. आणि जेव्हा तिथे उन्हाळा येतो तेव्हा त्यांचे ते केस झडून जातात आणि त्यांना नवीन फर कोट मिळतो जो पातळ असतो. त्याच्यामुळे हे सायक्लिकल म्हणजे सीझनप्रमाणे त्या प्राण्यांचे केस बदलतात, तसे माणसांचे बदलत नाहीत. कारण माणसाच्या बाहेरचं जे टेम्परेचर आहे ते फारसं बदलत नाही. आता आपल्या अंगावरचे जे केस असतात ते मुख्यतः दोन प्रकारचे असतात.
की बाळ जन्माला येतं तेव्हा त्याच्या अंगावरती जे केस असतात त्याला आपण लव म्हणतो. आणि ही लव प्रकारचे जे केस आहेत ते लहान बाळाला डोकं सोडून सगळ्या अंगावरती असतात. आणि मग मुलं जशी मोठी होतात आणि मुलं आणि मुली जेव्हा वयात येतात तेव्हा टेस्टोस्टेरॉन ह्या हार्मोनच्या प्रभावाखाली मुलांमध्ये दाढी, मिशा वगैरे केस हे जास्त प्रमाणात वाढतात. मुलींमध्ये ते लव सारखेच राहतात, म्हणजे बारीक राहतात. त्याच्यामुळे मग मुलं आणि मुली यांच्या केसांमध्ये फरक पडतो. आता हा केस कसा असतो दिसायला? तर आपण हा केस खूप बारीक असतो, म्हणजे त्याचं जर आपण डायमीटर म्हणजे त्याचा व्यास मोजला तर तो साधारणतः 30 ते 60 मायक्रॉन एवढा बारीक तो असतो. आणि जर तो आपण कापला आडवा, म्हणजे आपला एक समजा उदाहरणार्थ सांगतो की समजा आपण बांबू घेतला आणि तो आडवा कापला तर आपल्याला वरती एक सर्कल दिसतं आणि आतमध्ये पोकळी असते. तर तशाच प्रकारचा केसाची रचना असते की जे सर्कल असतं त्याला आपण कॉर्टेक्स म्हणतो आणि जी मधली पोकळी असते त्याला मेड्युला म्हणतो. आणि ह्या केसाच्या वरती एक बारीक लेअर असते, एक थर असतो, त्याला आपण म्हणतो क्युटिकल. आणि हा क्युटिकल नावाचा थर जो आहे तो फार महत्त्वाचा असतो. तर ह्याची रचना कशी असते की आपण कौलारू घरावरती जेव्हा कौलं रचतो तेव्हा कसं करतो की पहिल्यांदा एक थर रचतो, म्हणजे एक रो किंवा रांग रचतो कौलांची. मग त्याच्यानंतरची जी पुढची रांग असते ती अर्धी आपण त्याच्यावरती ओव्हरलॅप केलेली असते. आणि मग असं करत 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 आपण ती कौलं पूर्ण बसवतो छपरावरती. तर तशा प्रकारचं हे क्युटिकल असतं की ते एकमेकांना कव्हर करत करत पूर्ण केस तो कव्हर केला जातो. आता हे क्युटिकल का महत्त्वाचं असतं? कारण ते केसाला प्रोटेक्शन किंवा संरक्षण देतं आणि त्याच्यामुळे पाणी आत जात नाही किंवा बाकीची द्रव्य आत जात नाहीत आणि केसांचं बाकीच्या हवा, पाणी, धूळ, धूर ह्याच्यापासून रक्षण होतं. आणि जर आपण शॅम्पू वापरतो त्या शॅम्पूमुळे ह्या क्युटिकलवरती परिणाम होतो. कारण शॅम्पू म्हणजे मुख्यतः असतो तो साबण आणि तो वापरल्यामुळे तेल जे असतं किंवा घाण किंवा डस्ट ज्याला म्हणतो आपण, धूळ, धूर वगैरे ते केसांमधनं काढलं जातं आणि त्याच्याबरोबर कधीकधी ते क्युटिकलला पण इजा होते आणि मग त्याच्यामुळे जो आतला कॉर्टेक्स आहे त्याला पण डॅमेज होऊ शकतं. त्यामुळे क्युटिकल नीट राखणं किंवा त्याची निगा राखणं हे फार आवश्यक असतं. हे झालं केसाच्या जो आपल्याला केस दिसतो त्याच्याबद्दल. पण हा केस कुठून येतो? तर जसं झाडाचं मूळ असतं तसं हे केसाचं मूळ असतं आणि ते आपल्या त्वचेमध्ये रुतून बसलेलं असतं.
तर जे रुतून बसले, रूट ज्याला म्हणतो आपण केसांचं, आणि ते ज्या ठिकाणी रुतून बसलेलं असतं म्हणजे स्किन जी म्हणजे स्काल्प, स्काल्प म्हणजे आपल्या डोक्यावरची जी त्वचा आहे त्याला आपण स्काल्प म्हणतो. तर ते जे केसाचं मूळ जिथं रुतलेलं आहे त्याला आपण म्हणतो फॉलिकल. फॉलिकल हा स्किनचा भाग आहे आणि रूट हे केसाचा भाग आहे. पण हे रूट आणि फॉलिकल एकमेकांना चिकटलेलं असतं. त्याच्यामुळे जर आपण केस ओढला तर आपल्याला दुखतं, कारण त्याच्यामध्ये व्हेसल्स म्हणजे रक्तवाहिन्या असतात आणि नसा असतात. त्याच्यामुळे केस ओढला तर आपल्याला दुखतं. पण जेव्हा आपले केस गळतात, म्हणजे आपण कंगवा घेऊन जेव्हा भांग पाडायला जातो तेव्हा त्या कंगव्यामध्ये जे केस येतात किंवा आपण आंघोळ करायला गेल्यानंतर शॉवरमध्ये जे केस येतात ते आपल्याला दुखत नाहीत, कारण ते गळलेले किंवा गळणारे केस असतात. आता हा जे फॉलिकल आहे म्हणजे त्वचा आहे त्या केसाच्या बेसला असलेली, तर तिथे ज्या पेशी किंवा सेल्स असतात त्याच्यापासून केरॅटिन हे द्रव्य तयार होतं. केरॅटिन हे एक प्रकारचं प्रोटीन आहे आणि ते केरॅटिन तयार होतं आणि ते एकमेकांवरती कॉम्प्रेस करत जातं, म्हणजे एकमेकांवरती दाबत दाबत त्याचा एक थर जमा होतो. आणि मग हा एकदा थर जमा झाला की मग केस खालनं वर उचलला जातो आणि असं करत करत आपल्या केसांची लांबी वाढते. आणि आपल्या केसांना जो काळेपणा येतो त्याला कारणीभूत असतं ते मेलॅनिन नावाचं द्रव्य, रंगद्रव्य. आणि मेलॅनोसाइट्स नावाच्या ज्या पेशी ह्या फॉलिकलमध्ये असतात त्या हे रंगद्रव्य देतात आणि जे केरॅटिन तयार होत असतं त्या केरॅटिनमध्ये हे रंगद्रव्य मिसळत जातं तयार होतानाच, आणि मग त्याच्यामुळे आपल्या केसाला काळा रंग येतो. मग मेलॅनिन हे कमी जास्त प्रमाणात असतं, म्हणजे युरोपियन लोक असतील तर त्यांच्यामध्ये ते कमी प्रमाणात असतं, त्यामुळे त्यांचे केस असे ब्लॉन्ड किंवा भुरे रंगाचे असतात किंवा सोनेरी रंगाचे असतात आणि भारतामध्ये ते काळ्या रंगाचे असतात. हे सगळं मेलॅनिन आणि मेलॅनोसाइट्स ह्याच्यावरती ठरतं की किती प्रमाणात ते मेलॅनिन केस वाढताना त्यात मिसळलं जातं आहे. जर काही मुलं कुपोषित असतील, म्हणजे त्यांना व्यवस्थित खायला मिळत नसेल किंवा त्यांचा आहार व्यवस्थित नसेल, तर ते ओळखायची एक पद्धत अशी आहे की त्यांचे केस हे करडे किंवा भुऱ्या रंगाचे झालेले असतात. म्हणजे आपल्या केसांच्या वाढीवरती आपल्या आहाराचा परिणाम खूप मोठ्या प्रमाणात होत असतो. आता हे केस जे वाढतात ते सतत वाढत असतात का? तर नाही. त्याला 3 फेजेस किंवा 3 टप्पे असतात त्याचे.
एक टप्पा असतो तो की केस त्या टप्प्यामध्ये सतत वाढत असतात आणि हा टप्पा 3 वर्षापर्यंत राहू शकतो डोक्यावरच्या केसासाठी. पण बाकीचे जे केस आहेत, म्हणजे भुवयाचे केस असतील किंवा आयलॅशेस असतील, तर त्याच्यासाठी हा टप्पा थोडा छोटा असतो, म्हणजे साधारणतः काही महिने असतो. पण डोक्यावरचे केस 3 वर्ष, 4 वर्ष सलग वाढू शकतात. त्याच्यामुळे बायकांचे केस इतके लांब होऊ शकतात. मग दुसरी जी स्टेज आहे किंवा स्थिती आहे ती कशी असते की थंड प्रदेशामध्ये जेव्हा पानगळ होते किंवा भारतामध्ये उन्हाळ्यात जी पानगळ होते तेव्हा पानं जी पडतात खाली, तर ती पानं तुटत नाहीत, तर ती झाड जे असतं तर ते पानाला स्वतःपासून विलग करतं, त्याचा सगळा पुरवठा थांबवतं आणि मग जेव्हा एखादा वाऱ्याचा झोत येतो तेव्हा ते पान खाली पडतं, ज्याला आपण पानगळ म्हणतो. तर अशा प्रकारची ही केसगळ म्हणूया आपण त्याला. म्हणजे ह्या फेजमध्ये काय होतं की शरीर ठरवतं की आता ह्या केसाला आपण सपोर्ट करणार नाही आहे, त्यामुळे त्याचा ते रक्तवाहिनीतला पुरवठा कमी होतो, त्याचं केराटिन तयार होण्याचा प्रक्रिया कमी होते आणि असं करत करत तो केस अशा स्थितीला येतो की तो जेमतेम चिकटून राहिलेला आहे तिथे, पण त्याचा पुरवठा मागणं पूर्ण थांबलेला असतो. ही स्टेज साधारणतः 3 महिने चालते आणि नंतरची जी स्टेज आहे त्याला आपण टेलोफेज म्हणतो. त्याच्यामध्ये हा केस गळून जातो. मग गळून जाताना काय होतं की आपण कंगवा वापरणं किंवा आंघोळ करताना पाण्याचा फोर्स असणं किंवा जोराचा वारा असणं, म्हणजे ह्यातलं कुठलंही फोर्स त्याला चालतो आणि तो केस गळून पडतो. आणि केस गळून पडताना तो दुखत नाही, ह्याचं मुख्य कारण असं असतं की तो शरीरापासून ऑलरेडी वेगळा केला गेलेला असतो. आणि जसं थंड प्रदेशातल्या अस्वलाच्या अंगावरचा फरचा कोट हा उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात वेगवेगळा असतो, त्याप्रमाणे माणसात होत नाही. तर हे जे चक्र आहे 3 फेजचं, हे कंटिन्युअस चाललेलं असतं. त्याच्यामुळे रोज आपले केस गळतात आणि हे जे गळणारे केस आहेत ते नॉर्मल समजले जातात, म्हणजे त्यात टेन्शन येण्यासारखं काहीही नसतं. त्याच्यामुळे आपल्या डोक्यावरचे जे केस गळतात रोज, ते जर साधारण 100-150च्या दरम्यान असतील तर मग त्याची काळजी करण्याची गरज नसते, कारण ही एक नॉर्मल प्रोसेस आहे. जर काही कारणांनी ती केस गळणं वाढलं, म्हणजे आपल्याला खूप स्ट्रेस किंवा ताण असेल किंवा आपल्याला काही प्रॉब्लेम असेल, इन्फेक्शन असेल किंवा आपला आहार नीट नसेल, तर मग हे प्रमाण वाढतं आणि मग त्याची चिंता करायला पाहिजे किंवा त्याची ट्रीटमेंट करायला पाहिजे. पण नुसते केस गळत आहेत म्हणजे काही छोट्या प्रमाणात, तर ते नॉर्मल आहे, ते होणारच. तुम्ही काही केलं तर ते होणारच आहे, कारण आपले 10% केस हे त्या फेजमध्ये असतात आणि ते सारखे गळत असतात. आता केसाची रचना कशी असते, तर केस हा मुख्यतः बनलेला असतो, म्हणजे त्यातलं जे कॉर्टेक्स असतं ज्याच्यामुळे केसाला स्ट्रेंथ येते, तर ते जे कॉर्टेक्स असतं ते केरॅटिन नावाच्या प्रोटीनपासून बनलेलं असतं आणि हे केरॅटिन प्रोटीन जे आहे ते कॉइल्ड, म्हणजे जशी आपली स्प्रिंग असते तशा प्रकारे ते त्याची रचना असते आणि ह्या स्प्रिंग एकमेकांना जोडलेल्या असतात दोन प्रकारच्या बॉन्ड्सनी. एकाला म्हणायचं डाय सल्फाईड बॉन्ड, म्हणजे त्या दोन सल्फरचे अणू असतात जे एकमेकांना जोडलेले असतात आणि त्याच्यामुळे ह्या केसांना एक प्रकारची स्ट्रेंथ मिळते किंवा त्याची रचना तयार होते. आणि दुसऱ्या प्रकारचे जे बॉन्ड आहेत त्याला म्हणायचं हायड्रोजन बॉन्ड, ते वीक असतात, त्यांनी फारसा फरक पडत नाही. तर तुम्ही पर्म किंवा परमनंट कर्लिंग नावाचा जर प्रकार कधी ऐकला असेल किंवा केला असेल, म्हणजे जसे आपल्या सिनेमात माधुरी दीक्षितचे केस दिसतात किंवा करीना कपूरचे केस दिसतात, म्हणजे असे वेव्ही किंवा असे कर्ल झालेले केस, तर ते करण्यासाठी पर्म केलं जातं किंवा परमनंट कर्लिंग केलं जातं. तर त्यात काय करतात की एखादं रॉड घेतात जो गरम झालेला असतो, त्याच्यावरती ते केस काही वेळाकरता गुंडाळून ठेवतात किंवा हीटच्या ऐवजी काही प्रकारची केमिकलसुद्धा वापरली जातात. तर जेव्हा हीट किंवा केमिकल वापरलं जातं तेव्हा त्या केसांच्या केरॅटिनमधले ते जे सल्फाईड बॉन्ड्स आहेत ते तुटतात आणि जसं आपण मेणबत्ती चं मेण वितळतं आणि ते पुन्हा घट्ट होतं, पण घट्ट झाल्यानंतर त्याचा शेप बदललेला असतो, त्याप्रमाणे हे बॉन्ड तुटतात, ते पुन्हा जुळतात, पण जुळल्यानंतर त्याचे शेप बदललेला असतो. त्याच्यामुळे आपल्या केसांचे शेप बदललेला असतो किंवा त्याचं कर्ल किंवा त्याच्या जे वळणं आहेत ती बदललेली असतात. तर ह्या केसांच्या वाढीसाठी जर तुम्ही बघितलं की मुख्य काय आहे की ते जे फॉलिकल आहे आणि तिथं जो होणारा रक्तपुरवठा आहे तो सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे, कारण त्या ज्या सेल्स आहेत, तिथल्या ज्या पेशी आहेत तिथूनच ते केरॅटिन तयार होणार आहे, तिथूनच ते मेलॅनिन तयार होणार आहे आणि तिथूनच केसाची वाढ होणार आहे आणि तिथंच ठरणार आहे की केस काळे राहणार आहेत का पांढरे राहणार आहेत, ते किती घनदाट राहणार आहेत. आणि त्याच्यामुळे आपला आहार हा सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे. आता जर आपला आहार काही कारणांनी बिघडला तर केसांवरती काय परिणाम होतो त्याचं मी दोन उदाहरणं सांगतो. पहिलं उदाहरण आहे किमोथेरपीचं. किमोथेरपी म्हणजे ज्या लोकांना कॅन्सर झालेला आहे त्यांना काही केमिकल्स म्हणजे औषधं दिली जातात, ज्याला आपण किमोथेरपी म्हणतो. आणि ही औषधं त्या कॅन्सरवरती काम करतात तेव्हा कॅन्सरच्या झपाट्याने वाढणाऱ्या पेशींना ते मारतात पण गंमत अशी आहे की त्या औषधांना कळत नाही की कुठल्या पेशी ह्या कॅन्सरच्या आहेत आणि कुठल्या पेशी नॉर्मल आहेत. त्यामुळे नॉर्मल पण खूप फास्ट वाढणाऱ्या ज्या पेशी आहेत, ज्या फॉलिकलच्या म्हणजे आपल्या हेअर रूटच्या आहेत, त्या पेशींवर पण त्याचा परिणाम होतो. त्यामुळे तुम्ही असं बघितलं असेल की ज्या लोकांना किमोथेरपी सुरू झालेली आहे त्यांचे केस गळतात आणि ते इतके गळतात की त्यांना डॉक्टर ऑलरेडी त्यांचे केस पूर्ण काढून टाकायला सांगतात. म्हणजे ह्याच्यावरनं आपण असं लक्षात घेऊ शकतो की ते फॉलिकलचे जे सेल्स आहेत ते आपल्या केसांच्या वाढीसाठी फार महत्त्वाचे आहेत. आणि दुसरं उदाहरण मी जे आत्ताच सांगितलं की जी कुपोषित बालकं असतात, म्हणजे आपण मेळघाटमधले कुपोषित बालकं असं म्हणतो किंवा शहरांमधल्या बऱ्याच वस्त्यांमध्ये सुद्धा ही कुपोषित बालकं आपल्याला दिसतात, तर त्यांचे केस हे काळे नसतात, तर ते करड्या रंगाचे असतात आणि त्यांची वाढ चांगली झालेली नसते, कारण त्यांचं कुपोषण असतं. त्याच्यामुळे केस वाढण्यासाठी जी द्रव्य किंवा जे आहार आवश्यक आहे तो त्यांना मिळत नसतो. तर केस वाढण्यासाठी आपल्याला काय लागतं आहारामध्ये, तर बरेच घटक लागतात. कारण हे केरॅटिन तयार व्हायला पाहिजे, प्रोटीन तयार व्हायला पाहिजे, मेलॅनिन तयार व्हायला पाहिजे आणि तो तयार होण्याचा वेग हा चांगला पाहिजे, तर आपली केसाची वाढ होणार आहे, ती चांगली होणार आहे. तर मग त्यात खूप आपल्याला घटक लागतात. त्याच्यामध्ये झिंक आहे, त्याच्यामध्ये बायोटीन आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची व्हिटॅमिन्स आहेत, व्हिटॅमिन ए आहे. तर आपण हे जे काही द्रव्य लागतात ती कॅप्सूल्स वेगवेगळ्या खाण्याच्या ऐवजी ती आहारामधनं जर आपल्याला मिळाली तर तो सगळ्यात चांगला परिणाम असतो. जर आपण बाजारामधली केसांच्या वाढीसाठी लागणारी औषधं बघितली किंवा प्रॉडक्ट्स बघितली तर त्याच्यामध्ये अशाच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिटॅमिन्स आणि प्रोटीन्स ह्याचं मिक्सचर करून ते आपल्याला विकतात. पण असं पुन्हा पुन्हा सिद्ध झालेलं आहे की जेव्हा आपण काही सप्लिमेंट्स म्हणून गोळ्या खातो किंवा औषधं खातो तेव्हा त्याचा आपल्या शरीरावरती काहीही फायदा होत नाही. त्याच्यामुळे जर केसांची वाढ चांगली व्हायला पाहिजे असेल तर आपण आपल्या आहारामध्ये सगळ्या प्रकारचे घटक म्हणजे व्हिटॅमिन्स असतील, मिनरल्स असतील, फायबर असेल, ह्याची असणं फार आवश्यक आहे. त्याच्यामुळे आपण बघितलं की आपला आहार हा केसांच्या वाढीसाठी फार आवश्यक ठरतो. आणि मी पुन्हा पुन्हा सांगतोय की आपला आहार हा संतुलित असला पाहिजे, म्हणजे त्यात फॅट, प्रोटीन आणि कार्बोहायड्रेट ह्याचं प्रमाण व्यवस्थित असलं पाहिजे, त्यात मिनरल्स असले पाहिजेत, व्हिटॅमिन्स असले पाहिजेत, फायबर असलं पाहिजे, पाण्याचं प्रमाण व्यवस्थित पाहिजे. जर हा आहार व्यवस्थित असेल तर केसांची वाढ व्यवस्थित व्हायला काहीही प्रॉब्लेम येणार नाही.
तुमचे काय अनुभव आहेत, तुम्हाला काय वाटतं हे कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आणि जर तुम्हाला काही केसांचे इश्यूज असतील तर माझ्या वेबसाईटवरती जा, तिथे फॉर्म भरा आणि मग मी तुमच्याशी संपर्क साधू शकेन. धन्यवाद.